मात्र दुसऱ्यावर टाकल्यावर तो रंग बदलतो. आता आपल्याला याच्यावर टाकल्यानंतर रंग कसा आहे?
याला फक्त टिंचर आयोडीनचा जो रंग आहे तोच आलेला आहे.
बरं,
आता हे पण बाहेरचं पनीर बघूया. याचा रंग आपल्याला
आणि स्पष्ट आपल्याला फरक दिसतोय, जो बाहेरचा आहे त्याचा रंग हा काळा डार्क निळा आपल्याला पाहायला दिसतोय,
डार्क निळा आणि डार्क निळा, खूपच डार्क निळा झालेला आहे. आरारूट पावडर आहे, मैदा आहे, पामोलिन ऑइल आहे, पिष्टमय पदार्थ आहेत, युरिया देखील, अशा अनेक प्रकारची बेसळ, जसं तसं पनीर घेतलेलं कधी चांगलं. परंतु आपण एखाद्या ठिकाणावरनं पुन्हा विदाऊट लेबल जसं म्हटलं त्या तशा ठिकाणी घेतलात तर आपल्याला एक काही टेस्ट आहेत ज्या घरी देखील आपल्याला सहज करता येऊ शकतील. त्यानंतर आपण तूर डाळची पावडर जर टाकली आणि लाल रंग जर त्याला आला तर याचा अर्थ तो युरिया त्यात भेसळयुक्त आहे.
भेसळयुक्त आहे. काल भाजपचे आमदार Vikram Pachpute यांनी विधिमंडळामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उचलला आणि एक प्रश्न केला. त्यावरून आता महाराष्ट्रभर पनीर खाणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळतंय. कारण दैनंदिन जीवनामध्ये आपण जर एखादा पदार्थ खातो आणि त्याच्यामध्ये जर सत्तर टक्के भेसळ असेल तर प्रत्येकाला टेन्शन येणं स्वाभाविक आहे. आपण जे पनीर खातो त्यापैकी सत्तर टक्के ॲनालॉग पनीर म्हणजेच बनावट पनीर असू शकतं आणि ओरिजिनल पनीर हे आपण खातो की नाही असाच प्रश्न अनेकांच्या मनात पडला असेल. रिअल फॅक्ट काय आहे, काय आहे खरं पनीर आणि कसं ओळखायचं खरं पनीर आणि बनावट पनीर, हेच जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे. फुले देशी गाय प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख डॉक्टर धीरज कणखरे सर माझ्यासोबत आहेत. सर, काल हा प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित केला गेला आणि त्यानंतर मोठी चर्चा होते. कुठलं पनीर खातोय नेमकं आपण?
बाजारात जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलात की ॲनालॉग पनीर, म्हणजे पनीर सदृश हा प्रकार आहे, त्याला मान्यता आहे, परंतु त्या पाकिटांवरती स्पष्ट उल्लेख काही असायला पाहिजे असं स्पष्ट एफ एस एस आयचं म्हणणं आहे. नॉन डेअरी प्रॉडक्ट म्हणून त्याच्यात कुठल्याही प्रकारचा दुधाचा अंतर्भाव नाही, व्हेजिटेबल ऑइल आणि बाकीच्या गोष्टींनी ते पनीर तयार केलं जातं. अर्थात जे आपण बाहेर व्हेजिटेबल ऑइल पुन्हा खातो आणि ज्यामुळे अनेक हृदयरोग आपल्याला आपण आमं आमंत्रण देतो, तोच साधा प्रकार आहे. परंतु मूळतः पनीर हे शुद्ध दुधापासूनच मुख्यतः अभिप्रेत आहे. परंतु आता ते ॲनालॉग पनीरच्या नावानं जरी एफ एस एस आयने म्हटलं आहे की, परंतु खरेदी करताना ग्राहकांनी मात्र ॲनालॉग पनीर खरेदी न करता ते आरोग्यास तितकंसं चांगलं नाही. आपण नेहमी शुद्ध दुधापासूनच आणि पाकिटावर ते स्पष्ट म्हटलेलं असतं की दूध आणि सायट्रिक ॲसिडचा वापर करून बनवलेलं.
पण पॅकिंगच्या पनीरमध्ये ते स्टिकर असतं, त्याच्यावर वाचणं तो भाग वेगळा झाला म्हणजे. पण आपण खुलं मार्केटमधून जातो, मला पावशेर पनीर दे, मला ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते घेतात, त्यावेळेस चेक कसं करायचं, ते कसं ओळखायचं हे खरं आहे आणि हे खोटं आहे?
हां हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की बऱ्याच वेळा ठिकाणी लूज पनीर आपण घेतो आणि त्यावेळेला आपल्याला कळत नाही. तर अशा ठिकाणावरून आपण थोडासा एक सेफेस्ट डिस्टन्स म्हणून एक चांगल्या कंपन्यांचं जे पनीर आहे, म्हणजे चांगलं पॅकेजिंग ज्यावर सगळी माहिती आहे, एफ एस एस आयच्या नियमानुसार जे काटेकोर पालन करतात तसं पनीर घेतलेलं कधी चांगलं. परंतु आपण एखाद्या ठिकाणावरनं पुन्हा विदाऊट लेबल जसं म्हटलं त्या तशा ठिकाणी घेतलात तर आपल्याला एक काही टेस्ट आहेत ज्या घरी देखील आपल्याला सहज करता येऊ शकतील.
त्या कुठल्या टेस्ट आहेत सर?
त्या दोन प्रकारच्या आहेत. गृहिणींसाठी सोपी टेस्ट म्हणजे तूर डाळची पावडर आपण पनीरचे काही जर अशा खुल्या मार्केटमधनं आपण घेतलं आहे आणि चार पाच पीसेस आपण त्या बॉईल करून घ्यावेत, उकळून घ्यावं आणि त्यात आपण जर एक पाच सात मिनटं आपण उकळून घ्यायचं, त्यानंतर आपण तूर डाळची पावडर जर टाकली आणि लाल रंग जर त्याला आला तर याचा अर्थ तो युरिया त्यात भेसळयुक्त आहे.
किती मिनिटं उकळून घ्या? भेसळयुक्त आहे
आणि दुसरी एक टेस्ट आहे टिंचर आयोडीन जर आपण टाकलं, बऱ्याच वेळेला एफ एस एस आयचे काही व्हिडिओज आहेत, अधिकारी जेव्हा पनीर पकडायला जातात तेव्हा टिंचर आयोडीन असं टाकलेले मोठमोठ्या आकाराचे पनीरच्या ब्लॉक्सवरती टाकलेलं आढळतं आणि ते पटकन निळं झालेलं दिसतं आहे. याचा अर्थ त्यात पिष्टमय पदार्थांचा स्टार्च, अनेक प्रकारच्या स्टार्चचा समावेश आहे असं लगेच आपल्याला.
आणि तो बनावट आहे. आणि ज्याला म्हणजे लाल रंग येत नाही डाळ टाकल्यावर तो ओरिजिनल असतो.
हो,
ठीक आहे. आता आपल्याकडे दोन पनीर आहेत बघा. हा आहे फुले प्रशिक्षण केंद्रामधील म्हणजे तुमचा, आणि हा आणलेला आहे बाजारातील. तर याच्यातील कसा फरक आता तुम्ही सांगाल?
यात आपण थोडासा जर भाग बघितला की दोन बोटात जर आपण दाबून बघितलं तर ते स्प्रिंगसारखं ते भासतं आपल्याला आणि विरोध करतं, पटकन जर खूप दाब द्यावा लागतो त्याला कुस्करण्यासाठी आपल्याला, हे स्प्रिंगसारखं दिसतं. व्हेजिटेबल ऑइलचं पनीर याच्यापेक्षा आणखीन स्प्रिंगी असं ते वाटतं. आणि जे ओरिजिनल पनीर आहे त्याचा हा आपण पाकिट बघूया तर ते तितकं स्प्रिंगसारखं नसतं, पण जसं मांसाचा तुकडा आपण दोन बोटात पकडल्यावर जो असा दाबल्यानंतर जो प्रकार येतो हा तितकासा स्प्रिंग नाही, बऱ्यापैकी घट्ट आपल्याला दिसतोय.
दाबला की दबतो.
हो, दाबला की थोडा दबला जातोय आणि हलकंसं स्प्रिंग, इतकंच स्प्रिंगी कॅरेक्टरिस्टिक्स याचं नाही आहे जे आपल्याला बाहेरच्या पनीरमध्ये पाहायला मिळतं.
बरं, म्हणजे ज्या टेस्ट आहेत आपल्याकडे सध्या आपण कुठल्या टेस्ट करू शकतो इथे?
आपण एक टिंचर आयोडीनची टेस्ट करून बघूया, जे आपण सुरुवातीला विचारलेत की ती त्यातनं पनीरवर जे टिंचर आयोडीन जर आपण टाकलं त्याचा रंग बदलला जाणं स्वा नसावा तर ते शुद्ध स्वरूपात, जर रंग बदलला आणि तर तो पनीर पिष्टमय पदार्थांचा त्याचा समावेश आहे.
तर तो भेसळयुक्त. आता हे तुमचं पुणे प्रशिक्षण संशोधन केंद्रामधील आणि हे बाजारातील आहे.
हो हो, तर आपण ते एक पनीरचा तुकडा, कुठलाही तुकडा घेऊया आणि तो आपण एक मी त्याला कुस्करून टाकतोय कारण जेणेकरून आतल्या आणखीन पिष्टमय पदार्थ जर आत असतील कुठे सरफेसवरती नसतील तर ते आणखीन त्यासाठी ते निळं होतंच तसं.
तर बरं,
आणि हे बाहेरचं पनीर आहे बाजारातलं, आपण कुठलाही तुकडा त्यातनं
आणि हे बाजारातलं मार्केटमध्ये.
तर यावर काय टाकतोय आपण आता?
यावर आपण आता टिंचर आयोडीन टाकतोय.
बरं, प्रेक्षकांना सांगायचं की हे आता दोन पनीर आहेत आणि यावर आता लिक्विड टाकलं जात आहे आणि ते लिक्विड टाकल्यानंतर आपल्याला त्या खरं पनीर आणि बनावट पनीर ह्या दोन गोष्टी कळणार आहेत. आपण थेट जे पनीर आहे त्याच्याकडे जाऊयात.
आपण आणखीन तो व्यवस्थित नीट कुस्करून घेऊया आणि पुन्हा भाग बघूया की व्यवस्थित.
आता या दोन पनीरचे नमुने आपल्या समोर आहेत आणि त्यावर हे रसायन टाकल्यानंतर आपल्याला आता जो फुले संशोधन केंद्रामधील पनीर होता त्याच्यावर इंचर ऑइल टाकलं आणि जो बाजारातला आहे तो बाकी आहे.
यात रंग आता बदलत नाही,
हां, ज्याच्यावर टाकलं आहे त्याचा रंग तो बदलत नाही आहे, मात्र दुसऱ्यावर टाकल्यावर तो रंग बदलतो. आता आपल्याला याच्यावर टाकल्यानंतर रंग कसा आहे?
याला फक्त टिंचर आयोडीनचा जो रंग आहे तोच आलेला आहे.
बरं,
आता हे पण बाहेरचं पनीर बघूया. याचा रंग आपल्याला
आणि स्पष्ट आपल्याला फरक दिसतोय, जो बाहेरचा आहे त्याचा रंग हा काळा डार्क निळा आपल्याला पाहायला दिसतोय.
डार्क निळा आणि डार्क निळा, खूपच डार्क निळा झालेला आहे.
आता हा आहे फरक खरं पनीर आणि बनावट पनीर.
तर
तर हा एक प्रयोग आहे की यामार्फत आपण त्याची पडताळणी करू शकतो. आणि जे मार्केटमधील बनावट म्हणजे मार्केटमध्ये पूर्ण बनावटच असतं असतं असं नाही आहे, मात्र खरं घ्यायचं असेल तर ते दाबल्यानंतर स्प्रिंगसारखं तो उडत नाही तर तो दबतो आणि ओरिजिनल दबतो. हे दोन फरक सांगितलं आहे. सर, घरगुती उपाय म्हणजे घरी जर आपण पनीर आणलं तर ते कसं चेक करायचं?
तूर डाळचा आपण उपयोग जी मी अशी पद्धत त्याने करू शकतो आपण.
तूर डाळीचं सांगितलं. बरं, मग या पनीरमध्ये कुठली कुठली भेसळ केली जात असते बाजारामध्ये, कुठल्या कुठल्या प्रकारच्या भेसळी केल्या जातात?
आरारूट पावडर आहे, मैदा आहे, पामोलिन ऑइल आहे, पिष्टमय पदार्थ आहेत, युरिया देखील, अशा अनेक प्रकारची भेसळ. जसं दुधाला कुठल्याही प्रकारचं दुधाचं एक थेंब न टाकता जसं ते दूध तयार केलं जातं त्याच तोच जवळपास तोच प्रकार आहे. काही वेळेला स्किम मिल्क पावडर थोडी वापरली जाते आणि सगळे घटक असे एकत्र करून स्किम मिल्क पावडर, स्टार्च असेल, आरारूट पावडर असेल, पामोलिन ऑइल असेल, या सगळ्या गोष्टी एकत्र करून एक अडल्ट्रेटेड पनीर हे तयार करतात.
हे बनावट प पनीर खाल्ल्यानंतर कुठल्या आजारांना आपण निमंत्रण देतो हा महत्त्वाचा प्रश्न.
हे डॉक्टर जसं बऱ्याच वेळा सांगतात की कोरोनरी हार्ट डि डिसिजेस होणं आणि इतर जसे अनेक आजार आहेत ज्या बाहेरच्या भेसळीत गोष्टी खाल्ल्यानंतर होतात, त्याच प्रकारचे आजार आपल्याला आपण आमंत्रण देत असतो.
हे जे ओरिजिनल पनीर आहे ते आता इथे बनलं आहे, त्याची किंमत काय किलोला आणि बनवण्यासाठी एक किलो बनवण्यासाठी किती लिटर दूध लागतं?
एक आपण एक साधारण म्हशीचं दूध असेल तर फॅटनुसार एक साडेपाच सहा साडेसहाच्या दरम्यान एक किलोसाठी लागेल म्हशीचं दूध. आणि गाईचं दूध असेल तर फॅटनुसार आहे सात आठ लिटरच्या आसपास ते दूध लागू शकेल. चांगला फॅट जर असेल तर साडेसात आठ लिटरमध्ये ते होतं एक किलोच्या आसपास. तर त्यानुसार बाजारात साधारण साडेतीनशे रुपयाच्या आसपास पनीर असायला हवं चांगल्या दुधाचं, साडेतीनशे चारशेच्या आसपास. आम्ही देखील एका चांगल्या किमतीला ते विकत असतो, कारण शुद्ध स्वरूपात नाही. ते जर पैसे दुधाचे जर गुणीला केले तर तेवढी किंमत त्या अनालॉग पनीरची किंवा त्या सदृश्य पनीरची भेसळची किंमत ती येत नाही, ती खूप खाली असते.
किती असते बरं मार्केटमध्ये अंदाजे किंमत?
मार्केटमध्ये अनालॉग पनीर म्हणजे काही दोनशे तीनशेच्या आसपास वेगवेगळे ग्रेडचे, काही कंपन्यांचे पॅकिंग, विदाऊट पॅकिंग असे बरेच रेट्स आहेत. आणि काही वेळेला मोठ्या कार्यक्रमांसाठी, लग्न समारंभ किंवा अनेक कार्यक्रम, जेवणाचे कार्यक्रम यासाठी मात्र त्या पनीरची किंमत अत्यंत खाली असते. पनीर म्हणा किंवा बाकीचे खोवा म्हणा, आणि त्यामुळे ते खाताना मात्र आपल्या ते लक्षात येत नाही,
एकंदरीत किंमत पाहून त्यामध्ये भेसळ असण्याचं प्रमाण किंवा म्हणजे शक्यता जास्त असते असं तुम्ही
शक्यता जास्त असू शकते असं.
नक्कीच सर, खूप महत्त्वाची तुम्ही माहिती दिलेली आहे. तर स्वस्तात पनीर खाणाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा संदेश आहे आणि आपण फॅक्ट चेंज चेक केलेत की ओरिजिनल पनीर आणि बनावट पनीर कसे असतात. तुम्ही तर बनावट पनीर खात नाहीत ना? जर खात असाल तर यावर क्षणभर थांबा, विचार करा आणि विचार करून बनावट पनीर आपल्या पोटात जाणार नाही याची काळजी मात्र नक्की घ्या. चांगले राहा, तंदुरुस्त राहा. या व्हिडिओमध्ये थांबतोय आपण. विष्णू सानप, letsupp marathi, Pune.